गौतम बुद्ध आणि प्रजासत्ताक व्यवस्थेचा संबंध कसा आला? भारतानं जगाला प्रजासत्ताक व्यवस्था दिली का? भारतातल्या कुठल्या राज्यात प्रजासत्ताक व्यवस्थेचा उगम झाला? प्रजासत्ताक व्यवस्था प्राचीन भारतात कशासाठी होती? तत्कालीन वैशाली राज्यात प्रजासत्ताक व्यवस्था कशी होती? तत्कालीन वैशाली राज्य आता कसं आहे, कुठं आहे?
जगाला प्रजासत्ताक व्यवस्था कोणी दिली? भारतात राज्यघटना लागू होण्याच्या ऐतिहासिक घटनेला सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होऊन शहात्तराव्या वर्षात पदार्पण करेल. मात्र भारतीय राज्यघटना लागू होण्याआधी इथल्या अनेक राज्यांमध्ये पूर्वपार प्रजासत्ताक व्यवस्था होती. जगात आज जिथं कुठं प्रजासत्ताक व्यवस्था आहे तिचा उगम हा खऱ्या अर्थाने प्राचीन भारतात असल्याचं इतिहासकार सांगतात. विश्वाला शांतीचा संदेश देणाऱ्या भगवान गौतम बुद्ध आणि प्रजासत्ताकचा संबंध नेमका काय आहे हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी पंकज, Max Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. जगातल्या पहिल्या लोकशाहीच्या प्रजासत्ताक व्यवस्थेतून निवडून आलेल्या लोकप्रतिनिधींनी चालवलेलं राज्य भारतातच होतं. इसवी सन पूर्व सहाव्या शतकात वज्जी आणि लच्छवींच्या काळात प्रजासत्ताक व्यवस्था अंमलात असलेलं तत्कालीन राज्य होतं वैशाली, अर्थात सध्याचं बिहार. वैशाली हे प्राचीन भारतातील पहिलं प्रजासत्ताक राज्य होतं. सध्याच्या बिहारचा हा प्रांत वैशाली प्रजासत्ताक म्हणून त्या काळी ओळखला जायचा. ऐतिहासिक पुराव्यानुसार ख्रिस्तपूर्व सहाव्या शतकातील जगातील पहिलं प्रजासत्ताक म्हणजेच रिपब्लिक वैशाली हे इथं स्थापन झालं होतं. लोकशाही अस्तित्वात असलेल्या देशांच्या विधिमंडळामध्ये वरिष्ठ आणि कनिष्ठ अशी सभागृह असतात, जिथं बसून खासदार हे लोकांसाठी धोरणं बनवित असतात. हीच व्यवस्था तेव्हाच्या वैशाली गणराज्यात होती. लोकांसाठी नियम आणि धोरणं बनवणाऱ्या छोट्या छोट्या समित्याही त्या काळी होत्या. वैशाली ही वज्जी आणि महाजनपदाची राजधानी होती. महाजनपद म्हणजे प्राचीन भारतातील बलाढ्य राज्यांपैकी एक. प्रजासत्ताक व्यवस्थेमुळे वैशाली हे राज्य त्या काळी प्रभावशाली होतं. वैशाली इथं लच्छवींनी प्रजासत्ताक व्यवस्था निर्माण केली. लच्छवी हे हिमालयातील लिच्छ या जमातीचे होते. शत्रूंपासून वाचवण्यासाठी लच्छवींनी प्रजासत्ताक निर्माण केलं होतं, कारण बाहेरून कोणी हल्ला केला तर त्याला राज्यातील जनतेचा पाठिंबा असायला हवा, ही त्यामागची लच्छवींची धारणा होती. त्यातूनच प्रजासत्ताक व्यवस्था पुढे आली. आता वैशाली हे बिहार राज्यातील वैशाली जिल्ह्यातील एक गाव आहे. हे भगवान महावीरांचं जन्मस्थानही आहे. म्हणून वैशाली हे जैन धर्मीयांसाठी पवित्र स्थान आहे. भगवान गौतम बुद्ध तीनदा वैशालीला आले होते. ही त्यांची कर्मभूमी देखील आहे. महात्मा बुद्धांच्या वेळी सोळा महाजनपदांमध्ये वैशालीचे स्थान मगधाच्या प्रमाणेच महत्त्वाचे होते. हे ठिकाण पौराणिक हिंदू तीर्थक्षेत्र आणि पाटलीपुत्रांसारख्या ऐतिहासिक ठिकाणांच्या जवळ आहे. प्रसिद्ध राजकारणी नगरवधू आम्रपाली यांच्यासाठी वैशालीचे नाव अनेकदा घेतले जाते. सध्या वैशाली हे पर्यटकांसाठी अतिशय लोकप्रिय ठिकाण आहे आणि वैशालीमध्ये इतर देशातील अनेक मंदिरंही बांधली गेली आहेत. भगवान गौतम बुद्धांचं आणि वैशालीचं अनोखं नातं होतं. वैशाली इथंच त्यांनी महापरिनिर्वाणाचा निर्णय जाहीर केला होता. ज्ञानप्राप्तीनंतर भगवान गौतम बुद्ध हे तब्बल पाच वर्षे वैशाली इथं वास्तव्यास होते.
वैशाली इथल्या बुद्ध अवशेष स्तूपांमध्ये बुद्धांची राख असल्याचं म्हटलं जातं. वैशाली इथे सम्राट अशोकाच्या खांबापैकी एक सर्वोत्तम सुरक्षित स्तंभ आहे. भगवान गौतम बुद्धांनी शेवटचा उपदेश हा वैशालीपासून जवळ असलेल्या कोल्हुआ इथंच दिला होता. त्यामुळे भारतानं सव्वीसशे वर्षांपूर्वी संपूर्ण जगाला तत्कालीन वैशाली राज्याच्या माध्यमातून प्रजासत्ताक व्यवस्था दिली आणि जगाला शांततेचा संदेश देणाऱ्या भगवान गौतम बुद्धांची कर्मभूमी देखील वैशाली होती. अशा प्रकारे गौतम बुद्ध आणि तत्कालीन वैशाली या प्रजासत्ताक राज्याचा संबंध आला होता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून सांगा. असेच माहितीपूर्वक रंजक व्हिडिओ पाहण्यासाठी Max Maharashtraच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सला आवर्जून फॉलो सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास इतरांसोबत शेअर करा. तुमच्या सूचनांचं स्वागत आहे.